नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. शाळा सोडल्याचा दाखला देण्यासाठी मुख्याध्यापक संजय नार्वेकरनं घेतली 3000ची लाच. Kolhapur आतील रविवार पेठेतील शेलाजी वन्नाजी शाळेत अँटी करप्शनची कारवाई. करवीर तालुक्यातील उंचगाव इथल्या स्वागत कमानीवरून बौद्ध आणि मातंग समाजात हाणामारी, 6 जण जखमी, दोन्ही गटातील 25 जणांना अटक. लग्नातील गर्दीचा फायदा घेऊन अनेक ठिकाणी दागिने चोरणाऱ्या आणि तब्बल 21 गुन्हे दाखल असलेल्या बाळासो पाटील या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली अटक. 3.75 लाखाचे दागिने जप्त. राधानगरी अभयारण्याला सागवानच्या वळणाजवळ भीषण आग, औषधी वनस्पती, पक्षी, प्राणी जळून खाक, वनविभागाची उदासीनता उघड. आणि Kolhapur आतील कसबा बावडा इथं हनुमान जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या लावणी कार्यक्रमादरम्यान गोंधळ, तरुणाला मारहाण.